तानखेड खडका मार्गावर रात्री अपघात झाला आहे. या अपघातामध्ये मध्य प्रदेश येथील शेतमजुराचा अपघातात मृत्यू झाल्याची घटना पहाटे 11च्या दरम्यान मूर्तिजापूर तानखेड खडका मार्गावर उघडकीस आली आहे. बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या काटेपूर्णा रेल्वे स्थानकावरनं जवळच असलेल्या तानखेड खडका गावाच्या मधात खडका येथून अंदाजे मध्यरात्री कुरणखेड गावाकडे येत असताना MH 30 AH 2776 या गाडीवरील राजा कासदेकर, वय 25 वर्ष, राहणार राजनी, जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश, मूळचा राहणार सध्या कुरणखेड येथे वास्तव्यास, या युवकाचा मृत्यू झाल्याची घटना पहाटे 11 वाजताच्या दरम्यान दिनांक 15 जुलै रोजी उघडकीस आली आहे. आपल्या शेतात जात असताना एका शेतमजुराला त्याची गाडी काटेरी झुडपात व त्याचा मृतदेह नाल्यामध्ये दिसून आल्याने घटना उघडकीस आली आहे. राजा कासदेकर हा गेल्या 1-2 वर्षांपासून कुरणखेड या गावात आपल्या पोटाची खळगी भरवण्यासाठी आला होता. कुरणखेड येथील एका शेतकऱ्याकडे तो काम करत असायचा. परराज्यातून आपल्या मोलमजुरीसाठी तो येथे शेतीचं काम करण्यासाठी आला होता. त्याच्या या अपघाती निधनाने त्याच्या परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याचबरोबर कुरणखेड गावात सुद्धा राजा हा सुस्वभावी म्हणून सर्व शेतकरी यांना परिचित होता. त्याच्या जाण्याने कुरणखेड गावात सुद्धा शोकांतिका पसरली आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ता पिंटू गोलाई यांनी कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथकात योगेश विजयकर यांना माहिती दिली. त्यांनी घटनास्थळी दाखवून घटनेसंदर्भात त्या ठिकाणी जाऊन उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज दाभाडे यांना संपर्क साधला. उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली बोरगाव मंजू पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक निलेश चाटे, पोलीस सचिन सोनटक्के, सचिन पाटील जामोदे, वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक विजय मालटे, शहाबाज शहा, उमेश मालटे यावेळी घटनास्थळी उपस्थित होऊन पोलिसांना सहकार्य केले. तर पुढील तपास बोरगाव मंजू पोलीस करीत आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.